फी द्या म्हणा, फी द्या म्हणा शाळेची.
फ्री दे म्हणा सारेची.
किती?
पाचशे.
नऊ हजार भरायची राहिली म्हणा, द्या.
नऊ हजार भरायची आहे, द्या.
आता पप्पा तुझे पैसे आणि दीदी पैसे.
दे. नाही.
दीदीचे काय नाही, तुले फेकून देईन उचलून.
तर नवरा सुधारण्याच्या मार्गावर दिसत आहे, परंतु भरपूर जणांना वाटते की मी त्याला माफ करणार, घरात घेणार, तर तशी मी चूक पुन्हा करत नाही. कारण कसं कुत्र्याचं शेपूट जसं कितीही दिवस आपण त्या पैपात घातलं तर ते वाकडंच राहणार, तसंच माझ्या नवऱ्याचं काम आहे. त्याला माझ्याजवळ यायचं असलं की तो असे नाटकं करतो पैसे वगैरे देण्याचं, आणि मग मी सुधारणार, मी चांगलं राहणार, आणि मग तो येतो. तर त्याने आज स्वराजला कॉल केलेला आहे आणि तो असं त्याचं असं म्हणणं आहे की आपल्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला आपण भेटूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, शेवटपर्यंत बघा. मी गेली होती बाहेर आणि स्वराज बघा कसा झोपलेला आहे, दिसला का? तर मला सर्वजण विचारतात स्वरा गेली नाही का, गेली नाही का. तर माझं कसं होतं की मी ब्लॉग लेट अपलोड करत आहे, म्हणजे मी गावावरून आली तोच तर ब्लॉग मी मला दहा आठ दिवस झाल्यानंतर टाकला, म्हणजे काल टाकला होता. कालची तारीख किती होती? हां, पाच होती कालची तारीख. मी आली किती? तीसला, नाही एकोणतीसला आली मी. आणि तो एकोणतीसचा ब्लॉग म्हणजे पुण्यात मी एकोणतीसला आली, तो एकोणतीसचा ब्लॉग मी टाकलेला आहे पाच तारखेला. आणि स्वराची शाळा चालू झालेली आहे स्वराची तीन तारखेला, तर मी तिला दोनला पोहोचून आलेली आहे. ओके, तर आता मी गेली होती बाहेर, बाहेर म्हणजे आणायला गेली होती बघा. श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya.
तर आज गुरुवार आहे म्हणून स्वामींसाठी फुलं आणलेले आहेत, बघू शकता हे आहेत फुलं.
तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये चांगल्या भाषेत नक्कीच सांगा. तर आज होता गुरुवार, मी आणि हा ब्लॉग मागच्या गुरुवारचा आहे.
आणि त्याच्यानंतर केळी आणलेली आहेत आणि हे आणलेलं आहे दूध.
आता उद्या गुरुवार आला तरी हा ब्लॉग मी आज टाकत आहे.
बटाटा उकडून ठेवलेला आहे, स्वराजला बटाट्याची चटणी द्यायची आहे.
तर हा ब्लॉग मागच्या गुरुवारचा आहे. मला गावावरून गावावरून येऊन तीन ते चार दिवस झाले होते, परंतु देवघर मी अजिबात स्वच्छ केलेलं नव्हतं आणि काही प्रॉब्लेम पण होता, त्याच्यामुळे मी देवाला हात लावत नव्हते.
ठीक आहे, तर चला सगळ्यात अगोदर मी स्वराजला उठवणार आहे. आवरायचं बाकी आहे, रात्रीचं प्रमोशनचे व्हिडिओ वगैरेचं आहे,
तर आता फायनली माझं सर्व काही आटोपलेलं होतं आणि आज मला देवघर स्वच्छ करायचं होतं, कारण की गुरुवार होता.
तर स्वराजला उठवतो.
कारण पुण्यात आलं तेव्हापासून खूप चांगले चांगले काम होत आहे की म्हणजे माझं घराचं स्वप्न पूर्ण झालं.
स्वराज चल बाळा, ए पिलू, बघा कसा झोपतो.
त्याच्यानंतर नवरा पण आता कॉल वगैरे करतो, थोडासा खर्चासाठी तो पैसे पण देत आहे आम्हाला. तर हे माझे जे प्रोडक्ट आहे त्याचं मला व्हिडिओ वगैरे शूट करायचे होते. पूजेसाठी मी फुलं वगैरे केळी आणली आणि स्वराजचा टिफिन वगैरे करून दिला. टिफिनमध्ये चपाती आणि टोमॅटोची चटणी केली. आज थोडासा लेट झालेला आहे.
मम्मा लेट झालं.
हम्म, लेट झालं ना आपल्याला. तू ऐकतच नाही ना माझं, तुला बोलत असतो पिलू उठ, पिलू उठ, पिलू काही माझं ऐकतच नाही. असं आहे आमचं पिल्लू, लय त्रास देते उठल्याबरोबर.
मम्मी उठल्यावर बघ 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 साडे ताल्या मग कसं काय
चल बेटा लवकर लवकर.
मग साडे ताल्या बघ.
तर मी काही नवऱ्याला पैसे वगैरे मागत नसते, तो त्याचं पोट भरतो, बाबांना पैसे पाठवतो, तेवढंच माझ्यासाठी भरपूर आहे. तर मलाही काहीतरी प्रोडक्ट मोठं जे पाठवलेलं होतं मिशोनं, तर अनबॉक्सिंग करायचं होतं, कारण जे मला व्हिडिओ शूट करायचे आहेत ना ते प्रोडक्ट मी सकाळी उठल्या उठल्या बाजूला काढून ठेवत असते आणि रिटर्नचे जे प्रोडक्ट आहे ना ते सुद्धा मी बाजूला काढून ठेवते. त्याच्यामुळे मला कळतं की आज कोणते व्हिडिओचे शूट करायचे आहे आणि कोणते प्रोडक्ट रिटर्नला जायचे आहे. तर नवऱ्याने स्वतःहून कॉल केला आणि स्वराजला विचारत होता, तुला काय हवं काय नको, स्वरा कशी आहे, स्वराला काही पाहिजे का, स्वराला ड्रायफ्रूट्स घेऊन दे, स्वराला कपडे घेऊन दे, मी स्वतः पैसे देतो, असं तसं तो म्हणत होता. आणि कसं आहे, तो जर स्वतःहून पैसे देत असेल ना तर मी नक्कीच घेणार आहे, कारण तो काही दुसरा नाही आहे, माझा नवरा आहे आणि त्याची मुलं मी पोष पोसतच आहे. आणि मी जर ॲटिट्यूड दाखवला, मी जर त्याला बोलली मला तुझे पैसे नको आहेत, तर मग तो काय दारूमध्ये उडवीन. तो काही एवढा इमानदार नाही आहे की पप्पांना वगैरे त्यांचा पाठवणार. हजार पंधराशे पाठवतो तो, याच्यावर पाठवत नाही. त्याच्यामुळे मी पण डिसाईड केलेलं आहे की शक्यतो त्याच्यासोबत आता वाद घालायचाच नाही. त्याने जर म्हटलं मुलांना भेटायचं आहे, तू मला भेटायला ये, तर नक्कीच मी त्याला भेटायला जाणारच आहे. कारण शेवटी सर्वजण म्हणतात की मुलांना बापाचं पण प्रेम हवंच आहे आणि तो जर प्रेम मुलांना देत असेल, त्यांचं शिक्षण पाणी बघत असेल आणि मला जर थोडीशी मदत होत असेल तर नक्कीच मी ते करणार आहे. आणि राहणार राहिला माफी करण्याचा प्रश्न, तर तो तर आपल्या डिक्शनरीमध्ये कोणाच्याचसाठी नाही आहे. ज्या लोकांमुळे मला त्रास झाला, ज्या लोकांमुळे मला पुन्हा सोडावं लागलं, म्हणजे अकोट सोडावं लागलं, पुण्यात यावं लागलं आणि चांगलंच झालं. पुण्यात आल्यानंतर माझं सर्व चांगलं झालं, प्रमोशन चांगले भेटायला लागले आणि सर्व म्हणजे व्यवस्थित झालेलं आहे. आणि मला पुण्यात येऊन एक वर्ष नाही होत तर मी स्वतःच्या घरातसुद्धा राहायला जाणार आहे. It's okay. तर सगळ्यात अगोदर स्वराजला शाळेत पाठवलं. त्याला शा तो शाळेत गेल्यानंतर काय आम्ही काय दोघंच असतो आता घरात, परंतु घरात ना स्वरा नाही आहे, त्याच्यामुळे खूप म्हणजे खूप असं एकटं एकटं फील होतं कधी कधी आणि अक्षरशः रडावं पण वाटतं, कारण घरात गप्पा गोष्टी करायला आता कोणीच नाही आहे, आई पण नाही आहे त्याच्यामुळं. तर म्हणून मी स्वतःला कामात, प्रमोशन, एडिटिंग याच्यामध्ये गुंतून घेत असते आणि जास्तीत जास्त सायलीसोबत असले की मला कोणाचीच आठवण येत नाही. तर तुम्हाला हा डिसिजन कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवऱ्याचा पैसे घेऊ की नाही, कारण तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहे, बाकीच्यांनी तर साथ सोडली, पण तुम्ही प्रत्येक माझ्या सुखात आणि दुःखात साथ दिलेली आहे. तर गुरुवार होता, त्याच्यामुळे भांडी वगैरे घासली, घर क्लिनिंग वगैरे करून घेतलं आणि सर्व देवघराचं साहित्य हे मी बाहेर काढून ठेवलेलं होतं. देवघर वगैरे स्वच्छ करून घेतलं, पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर आता इथं मला त्यांची कापडं, त्याच्यानंतर देव वगैरे स्वच्छ करायची होती, तर त्याच्यासाठी मी तयारी करत होती. कारण गुरुवार असलं म्हणजे जे काही आहे माझ्याजवळ ते स्वामीमुळेच हो- आहे आणि त्याच्यामुळं. आणि मी तुम्हाला एक हेही सांगते की मी जे काही स्वामींची पूजा किंवा जे काही सेवा करते ना, ती मी आता चुपचाप करत असते, ती मी कोणालाही दाखवत नाही. असं म्हणते की आपली देवपूजा ही कोणालाही म्हणजे दाखवू नये किंवा ती सेवा कोणाला दाखवू नये, नाहीतर मग त्याला नजर लागते. आणि याचा अनुभव मला काही दि म्हणजे वर्षापूर्वी आला होता. मी स्वामींची व्हिडिओ टाकत होती, त्यांची देवपूजा वगैरे टाकत होती, तर लोकांनी खूप निगेटिव्ह अर्थ घेतला होता. अक्षरशः मला फेक स्वामी भक्त वगैरे बोलले होते. आणि त्याच फेक स्वामी भक्ती भक्तीला बघा स्वामींना किती भरभरून दिलेलं आहे. हॅलो फ्रेंड्स, तर मी आंघोळ केली, डायरेक्ट इकडे आलेली आहे.
मला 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 ना हा माणूस रात्री झोपू देत नाही बारा वाजेपर्यंत.
माझ्यावर नव्हती बोलत बारा वाजेपर्यंत.
दोन वाजेपर्यंत तुझ्यासोबत बोलत होती रात्री दोन. तुम्हाला तुमच्या बॉयफ्रेंडचा त्रास असेल, म्हणजे बॉयफ्रेंडसोबत बोलत असाल तुम्ही, नवऱ्यासोबत बोलत असाल. आम्ही इकडे एकमेकीसोबतच बोलतो. ते रात्री ती सहा, पहिल्या दिवशी आम्ही साडेतीन पर्यंत बोललो आणि मॅडम सकाळी दहा वाजता उठायला लावतात. सांगा, असं होत असते का कुठं? आज रात्री किती वाजता झोपलो? दोन वाजता. आज गुरुवार होता, पूजा करायला लागते, स्वामींची पूजा करायला लागते, देवघर आवरा लागते.
तू नऊ वाजता तुझ्या पोरी गेली होती ना शाळेत, तेवढा वेळ काय केलं तू?
मी का पहिलं डान्स केलं एक दोन, म्हणजे मग मला कशी अशी एनर्जी येते डान्स केल्यानंतर. तुला तर लय गम झाला बास. तर सायलीसोबत मला एका ठिकाणी बाहेर जायचं होतं आणि तिने मला स्ट्रिक्टली वॉर्निंग दिली होती की तू साडेदहापर्यंत सर्व आटपून ठेवायचं. परंतु सकाळी उठल्यानंतर स्वरा स्वराला पण पा टिफिन वगैरे द्यायचा होता आणि त्याच्यानंतर स्वराजला स्कूलला पाठवलं. त्याच्यानंतर सर्व घर क्लीन केलं, भांडी घासली, कपडे वॉश केलं. देवघर स्वच्छ करायचं म्हटलं की एक तास जातो देवघर स्वच्छ करायला. सर्व भांडी कुंडी वगैरे स्वच्छ करणे, देव स्वच्छ करणे, पूजा करणे. त्याच्यामुळे सायली ऑलरेडी खाली येऊन थांबलेली होती आणि मला ती भरपूर प्रचंड अशी ओरडत होती बिचारी. ती एकच आहे जे पुण्यात मला भरपूर साथ देते. तर त्याच्यानंतर होते स्टार्ट माझी प्रमोशनची कामं. तर संध्याकाळी मला पाच ते सहा साड्या आलेल्या होत्या आणि त्याचंच प्रमोशन आज मला करायचं होतं. तर वारंवार तिच्या पार्लरमध्ये मला जावं लागते, म्हणून मी त्याला बोलली की आज सर्व प्रमोशन आपण एकसोबतच करून घेऊ. आणि ह्या सर्व साड्या तुम्ही बघू शकता, एक हजाराच्या आत सर्व साड्या आहेत. खूप छान अशा साड्या. ही जी आहे ना जांभळ्या कलरची साडी, हिच्यावर ना फुल्ली एम्ब्रॉयडरी वर्क आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान अशी साडी आहे, सातशे की आठशे आहे. आणि याच्यामध्ये ना पिवळ्या कलरचं ब्लाऊज पीस येणार आहे आणि त्याच्यावर सुद्धा मोती वर्क आहे, त्याच्यामुळे ही साडी उठून दिसते. आणि मी ना हे गोल्डन कलरचं, पिंक कलरचं, रेड कलरचं अशा सर्व प्रकारचे जे ब्लाऊज आहे ना रेडी टू वेअर म्हणजे स्टिचेस ब्लाऊज आहेत ना, ते मी घेऊन ठेवलेले आहे, जेणेकरून मला ते कोणत्याही साडीवर वेअर करता येणार. त्याच्यानंतर ही ती साडी होती ना, ही पण खूप सुंदर होती. हे थ्रेडवर्कची होती, संपूर्ण साडीवर थ्रेडवर्क आणि डॉट डॉट दिलेले आहेत. आणि यापैकी कोणत्याही साडीची तुम्हाला लिंक पाहिजे असेल ना तर टॅग प्रोडक्टमध्ये मी लिंक देणार आहे, तिथून जाऊन तुम्ही परचेस करू शकता. खूप छान थ्रेडवर्कची साडी आहे, तर नक्कीच तुम्ही खरेदी करा असं मी तुम्हाला सांगेन येणाऱ्या लगन सिराईमध्ये. त्याच्यानंतर मी या साडीचं सुद्धा प्रमोशन केलेलं आहे. आणि एकच सांगायचं आहे, नवऱ्या नवरा जर देत असेल तर मी घेतच आहे. मग नवऱ्याचा फोन आला, स्वराजला विचारत होता काय पाहिजे काय नाही. तर स्वराजला स्वरा स्वराला मी स्वराजला मीच सांगितलं की बाबा पप्पाला म्हण की मला हे पाहिजे, म्हणजे माझ्या स्कूलची फी आहे ते भरायसाठी पैसे पाहिजे. आणि लगेच स्वराज बोलला की माझ्या स्कूलची फी भरायची आहे, तर ते तुम्ही पैसे पाठवा. तर त्यांनी मला विचारलं की किती फी बाकी आहे, तर मी त्यांना सांगितलं की नऊ हजार फी बाकी आहे. तशी त्याच्या शाळेची फी आहे टोटल एकवीस हजार, म्हणजे त्यांनी टिफिन बॅग वगैरे सर्व सर्व दिलेलं होतं, तर त्याच्यामुळं एकवीस हजार आहे. आधी आधीचे प पंधरा सोळा हजार मी भरलेली आहे. तर मी म्हटलं बाकीची रक्कम आता तुम्ही द्या. तर त्यांनी प्रॉमिस तर केलेलं आहे स्वराजला की मी तुला उद्या किंवा परवा पैसे पाठवणार आहे, तर तू ते पैसे भरून घे. आणि म्हणूनच मला खूप छान वाटलं. तो जर मुलांची ज आणि आधीपासून माझं एकच ठरलेलं आहे की मी तरी जरी त्या व्यक्तीसोबत राहणार नाही, कारण माझं मन उतरलेलं आहे संसारावर, नवरावरून नवऱ्यावरून सुद्धा. कारण आम्ही दूर राहिलो ना राहिलो ना एकमेकांना सोडून तर आम्ही खूप छान राहतो. जवळ आलो की एकमेकांचे विचार पटत नाही, एकमेकांना आम्ही समजून घेत नाही आणि काय होतं ते मला पण कळत नाही की आम्ही सोबत राहिल्यानंतर ते व्हिडिओ वगैरे टाकतो तर आमच्या नात्याला कोणाची नजर लागते काय ते मला कळत नाही. आणि आम्ही एवढे चांगलं म्हणजे दूर असताना एवढे चांगलं वागतो, एकमेकांची केअर घेतो, काळजी घेतो. म्हणजे एवढ्यात तर म्हणजे त्यांचा फोन हरवला होता ना तेव्हापासून म्हणजे खूप म्हणजे खूप ते पण मला वरच्यावर कॉल करत आहे आणि मी पण त्यांना वरच्यावर कॉल करत आहे. म्हणजे एक काळजी लागते की खरंच नवऱ्या नवरा जर आपल्या आयुष्यात नसला तर किती वाईट वाटते. हा अनुभव मला तो त्या तीन ते चार दिवसात आलं. कसाही का असो ना तो माझ्या मागं पुण्यात आलेला आहे आणि कसा का असो ना तो माझ्यावर लक्ष ठेवत आहे. आणि तो एकच म्हणते की मी आता काही तुला बोलणार नाही, मला जे करायचं आहे ते मी नक्कीच करणार. आणि जेव्हा कधी तुझ्यावर कोणी वाकडी नजर टाकणार किंवा तू संकटात असणार, सगळ्यात पहिले तू मला कॉल करशील, मी दहा ते पंधरा मिनटात तुझ्याजवळ येणार. आणि तेच शब्द मला खूप छान वाटते की चला कोणीतरी आपलं स्वतःचं हक्काचं आहे की ज्याला मी रात्री बारा वाजतासुद्धा कॉल करू शकतो. तर ह्या सर्व साड्या टॅग प्रोडक्टमध्ये दिलेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्याच्यानंतर मी व्हिडिओ शूट करून आली, भाजीपाला वगैरे आणला आणि असा गेला माझा आजचा दिवस. तर तुम्हाला आवडल्यास नक्कीच सांगा. बाकी तुम्हाला काय मत आहे ते नक्की सांगा. तुम्हाला वाटते का की हा व्यक्ती सुधारला आहे आणि तुम्हाला आमच्यासोबतची व्हिडिओ पाहायला आवडेल का ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाकी बाकी माफीचा तर विषयच येत नाही, कारण आपण त्या तो विषय सोडून दिलेला आहे. माझ्या आयुष्यात ज्या व्यक्तींमुळे मला दुःख झालेलं आहे, टॉर्चर झालेला आहे, त्या व्यक्तींना मी आयुष्यातही माफ करू शकत नाही. सो सॉरी. असा होता आजचा ब्लॉग. आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. Shri Swami Samarth. Thank you so much video.